पहा सर्वांनी, आपण एक महत्वाचा टाईप स्टार्ट करतोय, त्या टाईपला समजून घेणं चालू करूयात. काय म्हणतोय प्रश्न मी समजून सांगतो, समजून घ्या. एकशे दहा सेमी, एकशे छत्तीस सेमी, एकशे त्रेपन्न सेमी आणि दोनशे एकोणनव्वद सेमी लांबी असलेले चार रॉड्स आहेत. सगळ्या रॉड्सचे समान लांबीचे कमाल लांबीचे समान लांबीचे कमाल लांबीचे, कमाल म्हणजेच काय, जास्तीत जास्त तुकडे केल्यास एकूण किती तुकडे होतील, एकूण किती तुकडे होतील असा प्रश्न विचारला आपल्याला. बघा सर, कमाल लांबीचा तुकडा करायचा आहे, म्हणजे आमच्याकडे हे जे रॉड्स आहेत या या लांबीचे दिलेले, जास्तीत जास्त लांबीचा तुकडा करायचा आहे, यांचा तुकडा करायचा आहे, वेगळं करायचंय म्हणजे फॅक्टर पाडायचे आणि एच सी एफ, एफ म्हणजे फॅक्टर, वेगळं करायचंय, विभाजन करायचंय, म सा वी, म सा वी विभाजक वेगळे करा, राईट. म्हणजे आम्हाला लगेच कळायला पाहिजे की या दिलेल्या संख्येचा आपल्याला काय काढायचा, मसावी काढायचा. मसावी म्हणजे आमचा एक भाग, एक भाग म्हणजे या प्रश्नामध्ये एक तुकडा आहे असं मला म्हणायला काहीही हरकत नाही, राईट. डन झालं पाहिजे मी जे बोललोय ते, राईट. काढून घेऊयात आपण. बघा सर, एकशे दोन सेमीचा एक दिलाय आम्हाला, पुन्हा कोण दिले, एकशे छत्तीस सेमी दिले, अजून कोण दिले, एकशे त्रेपन्न दिले, राईट. अजून कोण दिले, दोनशे एकोणनव्वद दिले. आम्ही चारही संख्या लिहिल्या. फक्त चारही संख्या लिहित असताना एकदा डोळ्यासमोरून एवढं काढा की दिलेल्या सगळ्या संख्या समान एककात दिल्यात का, चारीच्या चारी सेमीमध्ये दिल्यात का. कधी कधी एखादी गोष्ट मीटरमध्ये दिली जाऊ शकते, राईट. तर ते चेंजेस करावे लागणार आहेत जर वेगवेगळे दिले तर. समान संख्या दिल्या असेल तर आपण त्याचा लसावी मसावी काढू शकतो. आता या सर्व संख्येचा मला काय काढायचा आहे, मसावी काढायचा आहे. मसावी मसावी काढायचा असेल तर मसावीचा नियम तुम्हाला आता मागच्या व्हिडिओमधून तुम्हाला सगळ्यांना क्लिअर झाला असेल की सर्व संख्येला ज्या संख्येनं भाग जातो ती संख्या म्हणजे आपल्या काय असते, मसावी असते. आम्ही संख्येकडे व्यवस्थित पाहिले, संख्येकडे व्यवस्थित पाहिल्याच्या नंतर आम्हाला कळते की सर्व संख्येला कोण भाग जाईल. दोनशे एकोणनव्वद कडे पाहिलं की लगेच क्लिक होतं, दोनशे एकोणनव्वद वर्ग संख्या आहे, कोणाचा तरी वर्ग आहे, कोणाचा वर्ग आहे, तर दोनशे एकोणनव्वद हा आपल्या सतराचा वर्ग आहे. आणि सतराचा पाढा चांगल्या पद्धतीने येत असेल तर मला सांगा, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा सख एकशे दोन, राईट राईट. सतरा सात एकशे एकोणवीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न आणि हा सतराचा वर्ग आहे तर सतराचाच भाग जाणार आहे, राईट. परत आम्ही तोच प्रश्न विचारणार की दिलेल्या सर्व संख्येला कोणी भाग जातो, सहा आठ नऊ सतरा या सर्वांना कोण भाग जातो का, बिलकुल जात नाही. जात नाही म्हणजे आमचा मसावी डन झाला. कोण झाला रे आपला मसावी, मग कोण झाला मसावी, बोला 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 बोला. तर सर आमचा मसावी झाला सतरा.
सर मसावी झालाय सतरा आणि सतरा कशामध्ये येईल? सेंटीमीटर मध्ये येईल. सेंटीमीटर मध्ये काय येईल हो? कारण आपल्याला सगळ्या संख्या कशामध्ये दिल्या होत्या? सेंटीमीटर मध्ये दिल्या होत्या, म्हणून सेंटीमीटर मध्ये येणार आहे. हे आम्हाला समजलं पाहिजे, डन झालं पाहिजे, राईट. आणि आता हे जे मसावी आलंय, हा मसावी म्हणजे काय? मसावी म्हणजे आमचा एक भाग असतो. मसावी म्हणजे आपला काय असतो रे? एक भाग असतो. आणि एक भाग म्हणजेच या प्रश्नामध्ये जास्तीत जास्त लांबीचा एक तुकडा. इथे लिहून टाकतो वाटलंच तर, जास्तीत जास्त लांबीचा एक तुकडा, राईट. किती? सतरा सेंटीमीटर लांबीचा एक तुकडा असं आपल्याला म्हणावं लागणार आहे, लागणार आहे, लागणार आहे. आणि आपल्याला सुद्धा प्रश्नामध्ये तेच विचारलं का की आम्हाला समान लांबीचा जास्तीत जास्त लांबीचा तुकडा करायचा आहे, तर किती लांबीचा? सतरा सेंटीमीटर लांबीचा. परंतु या प्रश्नाचा आन्सर आपण ते लिहू शकत नाही. का बरं नाही लिहू शकत? सगळ्यांना राजांना समजून घ्या. आपल्याला विचारलंय एकूण किती तुकडे होतील. आपल्याला विचारलं का तुकडा किती लांबीचा होईल? एक जो तुकडा करणार आहे, एकदा जे आपण कापणार आहे ते किती लांबीचं कापलं पाहिजे? सतरा सेंटीमीटरचं कापलं पाहिजे, राईट. पण तुकडे किती होतील, एकूण तुकडे किती होतील हे पाहण्यासाठी मला सतरा सतरा सेंटीमीटरच्या हिशोबानं जर मी दो एकशे दोन ला भाग दिला तर जेवढा भागाकार येईल ते म्हणजे माझे तुकडे. उदाहरणार्थ थोडंसं लॉंग कट जाऊयात आणि परत शॉर्टकट जाऊयात. एकशे दोन भागीला मला कोण केलं पाहिजे? सतरा. म्हणजे हे एकशे दोन ला मी भाग दिल्याच्या नंतर भाग कितीचा जाणार आहे? सतरा सख एकशे दोन, म्हणजे सहा काय होतील? तुकडे होतील, सहा तुकडे होतील, राईट. पुन्हा कोण आहे? एकशे छत्तीस. एकशे छत्तीस ला जर मी सतराने भाग दिला तर काय म्हणावं लागेल? आठ तुकडे होतील, राईट. भाग द्यायचा, सतराचा पाडा आला पाहिजे ना. नंतर कोण आहे? एकशे त्रेपन्न. एकशे त्रेपन्न ला जर मी सतराने भाग दिला, राईट, तर किती तुकडे होतील? नऊ तुकडे होतील. आणि दोनशे एकोणनव्वद ला जर मी सतराने भाग दिला तर किती तुकडे होणार आहेत? सतरा तुकडे होणार आहेत. आणि असं करून जर मला विचारलं एकूण किती तुकडे होतील, एकूण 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 किती तुकडे होतील, तर मी यांची काय करेल? बेरीज बेरीज बेरीज. आठ आणि सहा चौदा, चौदा आणि नऊ तेवीस, तेवीस आणि सतरा झाले तीस, चाळीस, चाळीस तुकडे होतील. ऐसा अपने को बोलना पडने वाला है. समजलं पाहिजे, आलं पाहिजे, केलं पाहिजे, जमलं पाहिजे, राईट. मग एकूण किती तुकडे होतील? चाळीस तुकडे होईल. प्रत्येक तुकडा किती सेंटीमीटरचा असेल? तर प्रत्येक तुकडा सतरा सेंटीमीटरचा असेल. काही लांबी उरेल का? काही तुकडा उरेल का? तर बिलकुल उरणार नाही. सगळेच्या सगळे रॉड्स इथे आपले कापले जातील. सर्वांना डन झालं पाहिजे, डन झालं पाहिजे आणि डनच झालं पाहिजे, शंभर टक्के डन झालं पाहिजे.
बरं मला एक सांगा, हे जे आपण केलंय इकडे ही बेरीज करत बसावी लागेल का? बिलकुल करत बसायचं काम नाही. आपण शॉर्टकट मध्ये काय करू शकतो, शॉर्टकट मध्ये आपण ज्या संख्या दिल्यात, हे जे भाग दिल्याच्या नंतर ह्या ज्या संख्या आल्यात सरळ सरळ या भाग दिल्याच्या नंतरच्या ज्या संख्या आल्यात यांची बेरीज म्हणजे आपले एकूण तुकडे, एकूण तुकडे, राईट. असंही आपण शॉर्टकट करू शकतो. हे इकडचं आपल्याला काही करत बसायची गरज नाही, कारण सतरा ने एकशे दोन ला भाग दिला सहा आले, परत किती आले आठ आले, परत किती आले नऊ आले, परत किती आले सतरा आले. आणि या सगळ्यांची जर आपण बेरीज केली, बेरीज किती येते चाळीस येते. तर मग मी असंही शॉर्टकट मध्ये करू शकतो, इकडेच इथंच आन्सर काढू शकतो, काहीही करत बसायचं काम नाही. अशा पद्धतीने आपल्याला जमलं पाहिजे, आलं पाहिजे, आलं पाहिजे, आलंच पाहिजे, सगळ्यांना जमल असं आपण गृहीत धरूयात. चालेल, चला पहा पुढचा एक प्रश्न, मग नंतर मी तुम्हाला सुद्धा सोडवायला देणार आहे होमवर्क म्हणून. तीन मीटर व्यवस्थित आहे का? तीन मीटरच्या नंतर कॉमा आहे, पाच मीटर दहा सेंटीमीटर आणि बारा मीटर नव्वद सेंटीमीटर अशी लांबी असलेले कापडाचे तीन तुकडे अचूक मोजण्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या मापाची मोजपट्टी किती लांबीची असायला हवी? सोपा प्रश्न झाला या. तीन प्रकारचे आपल्याकडे कापड दिले, हा कपडे, राईट, आणि त्यांना मोजायचे, काउंट करायचे. काउंट करत असताना आपल्याला जी पट्टी मोजण्याची आहे, तुम्ही नाही का दुकानामध्ये गेल्याच्या नंतर आपल्या एक पट्टीने मोजून देतात अगोदरच्या काळामध्ये, आता पण तीच पट्टी आहे, वेगळं काही नाही आहे ना, बदललं नाही, किती अपडेट झालं तरी ती पट्टी तशाच तशी आहे अजून. ती पट्टी जास्तीत जास्त लांबीची घ्यायची आणि मग या टाईपचे सगळे कपडे आपल्याला मोजून झाले पाहिजे, काहीही कपडा उरला नाही पाहिजे, न मोजता राहिला नाही पाहिजे, डोळ्यासमोर आलं पाहिजे. पण एक गोष्ट तुम्हाला समजते का रे, हे जे आम्हाला दिले पहिलं हे तीन मीटर दिले, हे दुसरे जे आपल्याला दिले हे पाच मीटर आणि सोबत किती वर आहे दहा सेंटीमीटर असं दिले. अजून काय दिले, बारा मीटरचा एक कपडा आहे आणि सोबत त्याच्या समोर अजून किती सेंटीमीटर आहे नव्वद सेंटीमीटर. तीन प्रकारचे कपडे दिलेत ना, हा बारा मीटर नव्वद सेंटीमीटरचा आहे, हा पाच मीटर दहा सेंटीमीटरचा आहे, हा तीन मीटरचा आहे. डायरेक्ट डायरेक्ट आपण याचा लसावी काढू शकतो का? नाही काढू शकणार. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा याचं रूपांतर करावं लागेल. याचं रूपांतर कशामध्ये करावं लागेल आपल्याला? रूपांतर रूपांतर कशामध्ये करावं लागेल? तर हे जे आपल्याला मीटरमध्ये दिले सेंटीमीटरमध्ये आपल्याला रूपांतर करावं लागेल, राईट, कारण काही गोष्टी आपल्याला सेंटीमीटरमध्ये दिलेल्या आहेत. मग सेंटीमीटरमध्ये करायचं असेल तर तुम्हाला या मीटरला कशाने गुणावं लागेल? शंभरने गुणावं लागेल. मीटरला शंभरनेच का गुणायचंय राजांनो? मीटरला शंभरने का गुणायचंय? कारण एक मीटर बरोबर किती सेंटीमीटर असतं? शंभर सेंटीमीटर असतं. म्हणून या मीटरला कशाने गुणायचं? शंभरने गुणायचं. मग तीन गुणीला जर मी शंभर केलं तर किती सेंटीमीटर होईल? तीनशे सेंटीमीटर, राईट, सेंटीमीटर मध्ये आलं.
इथं मी सगळ्याला नाही गुणणार, हे ऑलरेडी सेंटीमीटर मध्ये आहे, मग मी पाच गुणीला शंभर करणार. पाच गुणीला शंभर केलं तर किती येईल ते? पाचशे प्लस हे दहा, असे म्हणून काय होईल ते पाचशे दहा सेंटीमीटर. कळतंय? हे दहा ऑलरेडी सेंटीमीटर मध्ये आहे ना, हे आम्हाला समजलं पाहिजे. इथे मी बारा गुणिले शंभर केलं तर हे काय होईल? बाराशे प्लस हे नव्वद, काय होईल? बाराशे नव्वद सेंटीमीटर. ज्याला गणित भारी जमतं ते हे गुणिले वगैरे काही लिहित बसणार नाहीये. तीन मीटर म्हणजे तीनशे सेंटीमीटर, पाच मीटर म्हणजे पाचशे वरचे दहा, पाचशे दहा सेंटीमीटर, बारा मीटर म्हणजे बाराशे आणि वरचे नव्वद, बाराशे नव्वद, संपलं. त्याला चांगल्या पद्धतीने गणित जमतं ते. म्हणजे आता ह्या ज्या संख्या आल्यात आमच्या तीनशे, पाचशे दहा आणि बाराशे नव्वद यांचा मला काढावं लागेल मसावी काढावं लागेल. चला घेऊन टाका, तीनशे, पाचशे दहा, बाराशे नव्वद चा काय काढा, मसावी काढा. राईट. नॉर्मली आम्ही संख्येकडे जरी व्यवस्थित पाहिलं तर आम्ही एक छोटासा प्रश्न विचारला की आलेल्या सर्व संख्येला, आपल्या आलेल्या सर्व संख्येला कोण भाग जातो, तर आपल्याला कळतं इथे एकक स्थानी शून्य, एकक स्थानी शून्य, एकक स्थानी शून्य, म्हणजे सर्वांना दहाने भाग जातो. देऊन टाका मग दहाने भाग देऊन टाकू. दहाने भाग दिला म्हणजे एक शून्य वरचा कमी होणार, हा शून्य कमी झाला तीस राहिला, हा शून्य कमी झाला एकावन्न राहिला, हा शून्य कमी झाला एकशे एकोणतीस राहिला. परत मी व्यवस्थित आहे तोच प्रश्न विचारणार आहे की आलेल्या सर्व संख्येला कोण भाग जातोय. मला कळतं तीनने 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 भाग जातोय, राईट. तीनने सर्वांना भाग जातोय, गोल करणार. तीन दहा तीस, तीन एक तीन, उरले दोन, झाले एकवीस, तीन सात एकवीस, तीन चौक बारा, तीन त्रिक नऊ, राईट. परत मी व्यवस्थित पाहतोय सतरा मूळ संख्या आली, त्रेचाळीस मूळ संख्या आली, म्हणजे आता कोणीही भाग जाणार नाही, म्हणून मी म्हणेल मसावी, मसावी बरोबर किती येईल, या दोघांचा गुणाकार दहा गुणिला तीन. बरं हे तीस जे आलंय हे मीटर मध्ये येणार का सेंटीमीटर मध्ये येणार? लगेच क्लिक झालं पाहिजे. सर आपण कन्वर्ट सेंटीमीटर सेंटीमीटर मध्ये केलंय आणि मग मसावी काढलाय, तर मग हे आलेलं उत्तर सुद्धा सेंटीमीटर येणार. म्हणून मी म्हणेल तीस सेंटीमीटर लांबीची, काय म्हणावं लागेल, जास्तीत जास्त लांबीची पट्टी तीस सेंटीमीटरची असेल, म्हणून जास्तीत जास्त जास्तीत जास्त तीस सेंटीमीटरची पट्टी असेल. राईट राईट. जम्या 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 जम्या, शंभर टक्के जमलं पाहिजे, आलं पाहिजे, केलं पाहिजे. राईट. जास्तीत जास्त, आणि आपल्याला प्रश्नामध्ये तेच विचारलंय, जास्तीत जास्त मोठ्या मापाची मोजपट्टी लांबी किती असायला हवी, तर त्याचं उत्तर आलं पाहिजे तीस सेंटीमीटरची असायला हवी. मी याच्यामध्ये दुसरा प्रश्न तयार करतोय, सेकंड प्रश्न. काय विचारतोय मी तुम्हाला, कमीत कमी किती तुकडे तयार होतील, कमीत कमी किती तुकडे तयार होतील, राईट. कमीत कमी तुकडे.
बरोबर किती? आता कमीत कमी तुकडे विचारले म्हणजे आपल्याला मोजपट्टी काय लागेल, जास्तीत जास्त लागेल. आणि जास्तीत जास्त मोजपट्टी किती आली, तीस. दुसरा प्रश्न कळतोय, समजतोय सर? तुकड्यांची संख्या कमीत कमी करायची म्हणजे मोजपट्टी लांबी जास्तीत जास्त घ्यावं लागेल. आणि लांबी जास्तीत जास्त किती आली, तीस. आणि मग मी तीस न काय करणार, तीनशेला भाग देणार, तीस न पाचशे दहाला भाग देणार, तीस ने बाराशे नव्वदला भाग देणार, राईट. आणि ऑलरेडी भाग दिलेला आहे, हे एवढा भागाकार, हे उरलेल्या संख्या म्हणजे माझे कमीत कमी तुकडे असणार आहे. म्हणजे दहा अधिक सतरा अधिक काय घ्यावं लागेल, त्रेचाळीस. यांची करा बेरीज, काय म्हणावं लागेल, त्रेचाळीस मध्ये सात मिळाले पन्नास, साठ आणि सत्तर तुकडे होतील. किती तुकडे तयार होतील, सत्तर तुकडे तयार होतील. आणि सत्तर तुकडे कसे झाले, कमीत कमी झाले, कारण मोजपट्टी कशी घेतली होती आपण, जास्तीत जास्त घेतली होती. डन झालं पाहिजे, डन झालं पाहिजे आणि डनच झालं पाहिजे, विषयच नाही, सगळं शंभर टक्के क्लिअर झालं असेल अशी अपेक्षा करूयात. पहा त्यानंतरचा हा एक प्रश्न समजून घेऊयात, खूप मस्त प्रश्न आहे आणि या टाईपचा आपला हा शेवटचा प्रश्न असेल. सेम त्याच टाईपचा आहे मागच्या प्रश्नासारखा. सात मीटर तीन पॉईंट तीन मीटर पंच्याऐंशी सेंटीमीटर आणि बारा मीटर पंच्याण्णव सेंटीमीटर अशी लांबी असलेले कापडाचे तीन तुकडे अचूक मोजण्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या मापाची मोजपट्टी किती लांबीची असायला हवी असा प्रश्न आलेला आहे. आता तुम्हाला लगेच कळतं, मीटर आले, मीटर व सेंटीमीटर आहे, मीटर व सेंटीमीटर आहे, म्हणजे मला कळालं पाहिजे की मीटरचे रूपांतर कशामध्ये झाले पाहिजे, सेंटीमीटरमध्ये झाले पाहिजे, राईट. करून घ्या ना मग लगेच. आता शॉर्टकटमध्ये सात मीटरचं किती होईल बरं, सातशे सेंटीमीटर होईल. तीन मीटरचं आणि पंच्याऐंशी सेंटीमीटर. आता तीन मीटर म्हणजे किती, तीनशे सेंटीमीटर आणि वरचे पंच्याऐंशी म्हणजे काय होईल ते तीनशे पंच्याऐंशी सेंटीमीटर, बरोबर. बारा मीटरचं काय होईल, बाराशे आणि वरचे पंच्याण्णव, बाराशे पंच्याण्णव. सर कसं काही एवढं फास्ट, तर ही तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे, त्याच्यासाठी फास्टमध्ये एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर या नियमानुसार आपण कन्वर्ट करून घेतलंय. आणि आपण काय करणार आहोत, मसावी काढणार, कारण आपल्याला जास्तीत जास्त लांबीची मोजपट्टी पाहिजे आहे. मग मसावी काढायचंय. मग आपण एक छोटासा आणि बेसिक प्रश्न विचारणार की आपल्याकडे ज्या संख्या आहेत त्या सर्व संख्येला कोण भाग जातो, सातशे, तीनशे पंच्याऐंशी, बाराशे पंच्याण्णव. मला एक कळतं की सातने भाग जाईल असं वाटतं, देऊन पाहूयात आपण, गोल करा. सात एक सात, वरचा शून्य जशास तसे, साता पाचा पस्तीस, अडतीस मधले पस्तीस गेले, उरले तीन, परत झाले साता पाचा पस्तीस. इकडे सात एक सात, बारा मधले सात गेले राजांनो, उरले किती पाच, झाले किती एकोणसाठ, साती आठी छप्पन, एकोणसाठ मधले छप्पन गेले, उरले तीन, झाले पस्तीस, साता पाचा पस्तीस, राईट. परत मी व्यवस्थित पाहिले, इथं पाच आहे, इथं पाच आहे, इथं शून्य दिसते, मला कळते सगळ्यांना कोण भाग जाईल, पाच भाग जाईल. पाच दोन्ही दहा, वरचा शून्य जशास तसं, पाच एक पाच, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, अठरा मधले पंधरा गेले, उरले तीन, पाच सात पस्तीस, सदोतीस मूळ संख्या, अकरा मूळ संख्या आहे, म्हणजे आता कोणालाही भाग जाणार नाही. म्हणजे आपला काय मिळाला रे, आपल्याला मसावी मिळालेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. मग मसावी बरोबर काय करावं लागेल, या दोघांचा गुणाकार, सेवन इंटू फाईव्ह, सात पाचा पस्तीस. आणि पस्तीस कशामध्ये येईल, कशामध्ये येईल सर, ह्या सगळ्या संख्या आपण सेंटीमीटर मध्ये कन्वर्ट केल्या म्हणजे सेंटीमीटर मध्ये येईल पस्तीस सेंटीमीटर. म्हणून मी म्हणेल सर जास्तीत जास्त जास्तीत जास्त पस्तीस सेंटीमीटरची मोजपट्टी पाहिजे, मोजपट्टी पाहिजे. राईट, समजलं पाहिजे, समजलं पाहिजे, समजलं पाहिजे. किती फास्ट आलं बरं, किती सेकंद लागतील? तीस सेकंद लागतील जर आपल्याला लसावी आणि मसावी काय काढायचा हे समजलं आणि फास्ट मध्ये काढलं तर. राईट. आणि मी जर विचारलं कमीत कमी किती तुकडे तयार होतील, कमीत कमी किती तुकडे तयार होतील, आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल कमीत कमी हा शब्द आला आणि किती तुकडे तयार होतील म्हणलं की मसावी काढल्याच्या नंतर ज्या उरलेल्या संख्या आहे या सगळ्यांची काय करायची बेरीज, हे आपल्याला चांगल्या पद्धतीने आता समजलं असेल, भारी जमलं असेल. मग वीस अकरा सदोतीस यांची बेरीज करा, वीस अधिक अकरा अधिक सदोतीस, सदोतीस आणि एक अडतीस, अडतीस आणि दहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मध्ये वीस मिळवले अठ्ठावन्न आणि अडुसष्ट तुकडे तयार होतील. येस, अडुसष्ट तुकडे तयार होतील. वीस तीस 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 साठ, साठ आणि सात सात दुसष्ट आणि एक अडुसष्ट. राईट, हे डन झालं पाहिजे, डन झालं पाहिजे, डन झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा टाईप सुद्धा क्लिअर झाला असेल आणि अशा पद्धतीने आपल्याला लसावी मसावी परफेक्ट आणि शंभर टक्के क्लिअर होते असं मला म्हणायला काहीही हरकत नाही. चालेल, आता आपल्याला नेक्स्ट लेक्चरमध्ये नेक्स्ट टॉपिक पासून स्टार्ट करायचं आहे.